सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुमचा विश्वास बसणार नाही. एक शिकारी हरणावर गोळी झाडणार, हरणावर त्याने बंदूक रोखून धरली, परंतु पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही चकित व्हाल. आता व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. IPS अधिकारी सुशांत नंदा यांनी ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. झुडपात दोन हरणं एका शिकारीला दिसतात, तेव्हा शिकारी त्या हरणावर बंदूक रोखून धरतो. हरिण त्याच्या जवळ येतं. जवळ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की त्या हरणाला गोळी घालायचे तो शिकारी थांबवतो. त्याला ज्या हरणाला शूट करायचे होते ते त्याच्याकडे गेले, कारण समजणे कठीण होते. आणि मग शिकारीला पटकन समजले की प्राण्याला गोळ्या घालण्यापेक्षा त्याला पाळीव करणे खूप समाधानकारक आहे, असं सुशांत नंदा यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर कॅप्शन दिलेलं आहे आणि त्यांनी हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला आहे. व्हिडिओतल्या व्यक्तीने असा उल्लेख केलेला आहे की मी आजपासून हरणाची शिकार कधीही करणार नाही. आणि सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर चांगलाच व्हायरल झाला. लोकांच्या विविध प्रकारच्या प्रतिक्रिया.